आराम कर
सीजन सीजन होतंय का
हवलदार इकडे जरा शेंडा काढ
होय होय मग मगाच मला बोलायचं नाही अहो थांबा की काढतो ते काय अहो, गडबडीत निघायचं काम आहे बा.
अरे काढ ना लवकर अरे काढ ना.
हा काढलाय बघा हो का? सापडतं म्हणता बघ
मी आंतरराष्ट्रीय काढ म्हणालो
ते मला येत नाही
राणी सरकार
प्रधानजी काय म्हणून त्यांच्या नादाला लागलाय तुम्ही आम्ही लागलेच
हा, त्यांच्या लागा की. त्यांच्या लागा.
काही बोलण्याचा प्रयत्न करू नका
काय झालं?
अरे माझी माझी तोंड का घालता तुम्ही माझी माझी तोंड घालू नका
म्हणजे
ते ना पुढे जरा
तू काय रागा माझ्या अंगावर यायला लागलायस काय
जरा पुढे म्हणजे सांगतो राणी सरकार आपल्या मनासारख्या सर्व गोष्टी झाल्या आहेत पण हे राष्ट्र चालवायचं म्हटलं तर या राष्ट्राला राजा हवा
हं. हो झाले है की नाही मग आता वेळ कशाला
मग हवालदारांना सांगून आम्ही राष्ट्रामध्ये दंडी देतो आणि उद्या सकाळी दहा वाजता एकदा का मी राज्याभिषेक झालो की मी राजा बस ठरला.
लवकर द्या आणि मी बाई राणी ठरलं म्हणजे ठरलं दौंडी द्यायला सांगा.
लगेच हवलदार पुढे या ओळखण्यासाठीच बोलवतो आहे आ, एक काम करा
झालं का तुमचं दोन करतो हे एक आणि मी एक.
फक्त एकच काम करा आ, आपल्या राष्ट्रामध्ये दवंडी द्या
करतो की किती गौंडी देऊ
गावंडी नाही दवंडी
नालाय का गौंडी देऊ देवाळ बांधायचा बे, हा?
हे काय थडकं बांधा
हा? गौंडी द्यायला लागला ह्यांचं थडकं बांधायचं बे.
हा बांधा, बांध. बांध, बांध माझं
हे नालाय का ह्यांचं थडकं इथं दंडीत बांधून काय करतोयस वर्षाला येऊन फुलं टाकायला लागतील
फुलं फुलं टाकायला
आमच्या आमच्या गावाकडे नेतो की.
हा ने जा घेऊन जा
हा मग काय तुम्ही मला सांगा की हा काय म्हणून
दवंडी द्या ऐका ऐका उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे तरी राष्ट्रातील सर्व मानकऱ्यांनी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा कोण त्याला
बर हा. चला पुढल्या चौकात मी ह्याला म्हणणार ह्याला म्हणणार चला पुढल्या चौकात नाही नाही काय म्हणून द्यायचं त्यांनी थांब अजून एकदा विचार काय म्हणून द्यायचं म्हणजे लक्षात राहीना माझ्या
हा ह्यो मला हे अवलाद वाकडे बोलू नको हा.
म्हणजे एक वेळ सांगितलेलं समजलेलं दिसत नाही असं ना ऐका ऐका उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे तरी राष्ट्रातील सर्व मानकऱ्यांनी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा
ते लक्षात राहत नाही हो तिच्या हो. आता पुढला एकच चौक राहिलाय
अरे ते आपणाला म्हणते रे दौंडी द्या ठीक आहे तुम्ही सांगितलं की दौंडी देतो चल की हा, सांगितलं की यांनी जावा म्हणून.
कोण कोण तो? कोण माझं काय त्यातले द्यायचं जा की जा, तुझ तू दे जा हा चले थकतो असल्या नोकरीवर मी
तू नाही का कामावर तू येत नाही का अरे नोकरी सोडतीस काय
मला गरजच नाही तर देऊ दे त्याला तोंडी
काय झालं
काय झालं म्हणजे
सांगितलेली कामगिरी करणार नाही
काय ठरलंय माझं
मग वर्दी उतार आणि दरबारच्या बाहेर जा नाही का तर मग?
हे जर ताटलाय होय.